महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सीमा भागातील आठशे पासष्ट गावामध्ये जी आरोग्य सेवा उपलब्ध केलेली आहे, त्याचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. कारण गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे सहसचिव चिवटे साहेब यांनी येऊन या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा केलं. त्यांनी मार्गदर्शन करत असताना आरोग्य सेवेबद्दल भरपूरशी माहिती उपलब्ध करून दिली आणि त्याच्याबद्दल त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण त्या पद्धतीनं जसं आरोग्य सेवा उपलब्ध करून करणं करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकार सीमा भागामध्ये प्रयत्न केले करत आहे, त्याचबरोबरीनं लवकरात लवकर सीमा प्रश्न कसा सोडवला जाईल याची सुद्धा त्यांनी काळजी घेणे गरजेचे आहे. आज सीमा प्रश्न हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी त्या महाराष्ट्र सरकारनं जोर देणं हे गरज आहे. पण ह्या त्या म्हणण्यासारखं महाराष्ट्र सरकार त्याकडं लक्ष देत नाही. ही सीमावासियांच्या बद्दल खंत, सीमावासियांच्या मार्फत मी खंत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोपाळ मुरारी पाटील, राहणार गरलोगंजी, तालुका खानापूर, मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सदस्य.